हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, Vaishali Patil vlogs मध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे दिवाळी स्पेशल शॉपिंग ब्लॉग असणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर प्रीमियम क्वालिटीच्या साड्या आणि ड्रेस मटेरियलचं कलेक्शन दाखवणार आहे. आणि त्या आणि हे कलेक्शन दाखवण्यासाठी आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं Darjee studio हे स्टोअर एक्सप्लोअर करणार आहोत, ज्या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर असं साड्यांचं, ड्रेस मटेरियलचं बुटीक कलेक्शन पाहायला मिळणार आहे. अगदी सुंदर प्रीमियम क्वालिटीचं आणि गॅरंटीचं हे सगळं कलेक्शन असणार आहे. हे जे स्टोअर आहे पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये हत्ती गणपती मंडळ आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर जो रोड जातो त्या रोडवर डाव्या साईडला सोजवस नावाची बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये शॉप नंबर दहा मध्ये तुम्हाला Darjee studio पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं कलेक्शन पाहता येणार आहे आणि याच ठिकाणी तुम्हाला स्टिच देखील करून घेता येणार आहे. तर चला आपण स्टोअरच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडचं साड्यांचं आणि ड्रेस मटेरियलचं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. मी पहिल्यांदा आपला व्हिडिओ करते, माझे बरेच ऑडियन्स आहेत, सगळे म्हणतात की तुम्ही होलसेलचे व्हिडिओ करता, रिटेलचे स्टोअर आम्हाला दाखवा. तर आपल्याकडे माझ्या ऑडियन्ससाठी काय स्पेशल असणार आहे, Darjee स्टुडिओची स्पेशालिटी सांगा.
येस, Darjee स्टुडिओची speciality actually main dress materials आणि साड्या हेच स्पेशालिटी आहे. कारण आपल्याकडचे मटेरियल तुम्हाला साधारण म्हणजे अगदी नव्वद टक्के म्हणेन मी, तुम्हाला बाहेर नाही बघायला मिळणार.
ओके, हां, अच्छा,
आणि सगळे वेगवेगळ्या ठिकाणावरनं आम्ही मागवतो किंवा आणतो जाऊन स्वतः.
आमच्या ऑडियन्सला इथे आल्याच्या नंतर फायदा होणार आहे, काही रेटमध्ये फरक जाणवणार आहे?
रेट ॲक्च्युली बघायला गेलं तर आता आपल्याकडचा सेम पीस समजा तुम्ही एखादा तर आपण सेम असतोच, पण त्या लक्ष्मी रोडला तुम्हाला दुप्पट किमतीला मिळेल ह्याची नक्की गॅरंटी आहे. आपल्याकडे हजार रुपयापासून आपल्याकडे मटेरियल स्टार्ट होतात, ते साधारण सहा हजार पर्यंत आहेत.
हम्म, सगळं प्रीमियम आणि बुटीक कलेक्शन असणार आहे.
येस, सगळं प्रीमियम कलेक्शन असणार आहे.
ओके, आणि स्टिचिंग इन हाऊस आहे, त्याच्यामुळे नक्कीच या ठिकाणी येणाऱ्याचा फायदाच होणार आहे.
येस, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, छान त्याच्यावर वर्क दिलंय
ओके,
आणि खाली बॉटमला पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पट्टा पण त्याचाच आहे आणि शिवाय बॉटम सुद्धा तशीच आहे.
अच्छा, हम्म, हम्म.
कॉटनमध्ये नाहीये, मस्लिन सिल्कमध्येच तिन्ही पीस आहे.
ओके,
प्राइस रेंज आहे एकोणतीसशे रुपये आणि पहिल्यांदा ड्रायक्लिन करून मग नंतर तुम्ही हँडवॉश करत बसला तर चालेल.
हम्म, हम्म. याच्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे?
कलर ऑप्शन आहे, प्रत्येक पीसमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील.
हम्म, हम्म.
आता मी तुम्हाला फक्त एक एक पीस दाखवते, म्हणजे जेणेकरून आपल्याला भरपूर कलेक्शन दाखवता येईल.
हां, तुम्हाला कोणी व्हॉट्सअप वगैरे केलं तर तुम्ही कलर वगैरे पाठवणार.
हो, नक्कीच.
आणि काही ऑनलाईन फॅसिलिटी आहे आपल्याकडे?
ऑनलाईन आपण कुठल्याही म्हणजे कुठेही कुरिअर करू शकतो, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, आउट ऑफ इंडिया कुठेही आपण कुरिअर करू शकतो.
ओके ओके, म्हणजे ऑनलाईन फॅसिलिटी आहे.
नक्की. येस, हे असं डिझायनर कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता शालू सारखं त्याच्यावर पूर्ण वर्क आहे आणि हे पण सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
ओके, राईट.
त्याचा दुपट्टा पण पूर्ण असा छान पूर्ण भरलेला आहे.
हेवी दुपट्टा आहे, हो, भरजरी दुपट्टा आहे, मस्त दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे.
येस येस, आणि सगळे आपले पीस हे अडीच अडीच मीटर आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
सो म्हणजे तुम्ही दुपट्टाही तुम्ही बघ बघितला तर इव्हन खूप मोठा आहे.
राईट, हो,
सो तुम्हाला लेंथ भरपूर आहे, कुठल्याही मापाचा तुम्हाला त्याच्यामध्ये शिवून मिळेल अडीच अडीच मीटर असल्यामुळे.
हम्म, हम्म.
आता हा टसर सिल्कमध्ये आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यावरती, पूर्ण ओव्हरऑल हा असा वर्क आहे, छोटे छोटे बुनके दिलेले आहेत त्याच्यावरती.
हम्म. हम्म, हम्म.
आणि पैठणी मुनिया बॉर्डर आहे पूर्ण आणि पूर्ण असं पैठणीचा भरलेला पॅच आहे त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
छान अडीच मीटर पूर्ण दुपट्टाही आहे.
सिल्कमध्ये कलर ऑप्शन आहेत.
कलर ऑप्शन प्रत्येक याच्यामध्ये आहेत आणि तुम्हाला स्टिचिंग पण असल्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची आपण फॅशन करू शकतो. हा आता आपला चंदेरी पीसमध्ये आहे, चंदेरी जामदानीमध्ये आहे आणि पूर्ण हे वर्क असं भरलेलं आहे. त्याला जामदानी दुपट्टा दिलाय, त्याच्यावरती गोल्डन कलरची गोल्डन जरी आहे, पूर्ण टॅसल्स दिलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. नाजूक आहे काम.
तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, सो तुम्ही नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा. हा परत चंदेरीमध्ये आहे, ब्लॉक प्रिंटमध्ये आहे प्युअरमध्ये.
हम्म, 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 हम्म.
त्यानंतर जरी दिलेली आहे छोटीशी ओढणीला आणि पूर्ण भरलेला दुपट्टा आहे.
हम्म, हम्म. खूप सुंदर, मस्त आणि कलर पण छान आहे.
हे पण टॅसल्स टॅसल्स आहेत ह्याला सुद्धा.
हम्म, हम्म.
रंग ह्याच्यामध्ये पण मिळतील. प्युअर चंदेरी सिल्कमध्ये आहे. प्रत्येक ह्याच्यावर आपण प्राइस टॅग लिहिलेला आहे.
Okay ओके
आणि आपण हा व्हिडिओ जे बघून येतील त्यांना स्पेशल ऑफर म्हणून टेन टेन पर्सेंट डिस्काउंट आपण दिवाळीपर्यंत ठेवलेला आहे.
ओके
सो नक्की सगळ्यांनी जरूर व्हिजिट करा. हे मस्त असं हँडक्राफ्टेड बनारसी सिल्क आहे, पूर्ण ओव्हरऑल असे बुनके आहेत त्याला.
ओके. हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर येतात आणि ह्याचा पूर्ण दुपट्टा जो आहे हा असा पूर्ण भरलेला आहे.
वाव, मस्तच.
प्युअर हँडक्राफ्टेड बनारसी सिल्क आहे हे पूर्ण.
का?
प्रत्येक दुपट्ट्याचे डिझाईन्स वेगवेगळे असतात, प्रत्येक ह्याचे वेगवेगळे असतात, म्हणजे बुनक्याचे पण डिझाईन्स वेगवेगळे येतील.
हम्म, हम्म.
कलर ऑप्शन भरपूर मिळतील. अजून अंगावरती छान दिसतं आणि
छान दिसतील. आणि त्याचं हे एवढंच आहे की आपल्याला असं कलेक्शन दुसरीकडे कुठेही पाहायला मिळत नाही.
नक्कीच. हा मस्त जामदानी पीस आहे, हा कमळात बसलेल्या गायींचं त्याच्यावर मध्ये दिलेलं आहे डिझाईन.
विविंग आहे ना हे?
विविंग आहे, पूर्ण विविंग आहे आणि प्युअर जामदानी चंदेरी सिल्कमध्ये आहे.
वाव. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हा दुपट्टा पण असं सुंदर आहे, त्याच्यावर छोटी छोटी कमळं आहेत.
वाव.
त्यानंतर ह्याच्यामध्ये पण वरती आपण कमळात बसलेल्या गायी आहेत.
गाय, हा गायी आहेत. मस्त सुंदर पॅटर्न आहे. अशा डिझाईन सहसा कुठे बघायला मिळत नाहीत. युनिक कलेक्शन आहे. अगदी प्रीमियम क्वालिटीचं हे कलेक्शन आपल्याला दर्जी स्टुडिओ या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. इथे बघू शकताय बुट्ट्यांमध्ये पण व्हॅरिएशन दिलेलं आहे. मला वाटतं ह्या रेशीमच्या बुट्ट्या आहेत.
हो, या रेशीमच्या बुट्ट्या आहेत.
रेशीमच्या बुट्ट्या आहेत. सुंदर दिवाळी स्पेशल हे कलेक्शन आहे आणि बाराही महिने मला वाटतं तुमच्याकडे अशा प्रकारचं कलेक्शन मिळतं.
हो हो, बाराही महिने आपल्याकडे असतं आणि दिवाळी तर अजून जास्तच प्रीमियम.
मस्त प्रीमियम.
अजून पूर्ण बनारसी सिल्क आहे आणि हा पूर्ण अख्खाच्या अख्खा मोठा पॅच आहे आणि ह्याला हे जरीचं विविंग आहे पूर्ण आणि हे सुद्धा एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे जरीचं विविंग आहे. हम्म, हम्म.
तुम्ही हात लावून बघू शकता, म्हणजे एकदम फिलिंग तुम्हाला खूप सॉफ्ट आहे.
हो, सॉफ्ट आहे आणि याला फर्स्ट ड्राय क्लीन करावं लागेल.
फर्स्ट ड्रायक्लीन करा, शक्यतो डिझायनर पीस असतात तो आपण खूप वेळा असे वारंवार वापरत आहे.
हम्म, हम्म.
प्रत्येक ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला मिळून जातील.
खूपच सुंदर कलेक्शन आहे. दिवाळी स्पेशल हे कलेक्शन आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचं सुंदर असं कलेक्शन मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये, रिझनेबल किमतीमध्ये खरेदी करायचं असेल तर आजच पुण्यातील दर्जी स्टुडिओला भेट द्या. आणि येणं जर पॉसिबल नसेल तर ऑनलाईन फॅसिलिटी आहे. ऑनलाईन देखील तुम्ही घरबसल्या यांचे प्रोडक्ट ऑल इंडियामध्ये ऑर्डर करू शकता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे स्टिचिंग फॅसिलिटी आहे, त्यामुळे तुम्ही स्टिचिंग सुद्धा करून घेऊ शकता.
आणि तो प्युअर चंदेरी जामदानीमध्ये आहे आणि त्याला प्युअर पैठणीचे आपण काठ बॉर्डर दिलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे पैठणी आणि जामदानीचं कॉम्बिनेशन आहे.
येस, आणि असे सुंदर असे छान टॅसल्स आहेत त्याला.
वाव. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे पण कलेक्शन तुम्हाला सहसा बघायला मिळणार नाही आणि ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भरपूर मिळतील.
मस्त. हम्म, हम्म. ओके.
पण पूर्ण असे विविंग आहे सगळ्याचं.
वाव, खूप सुंदर युनिक पीस आहे. मला वाटतं पहिल्यांदाच मी अशा प्रकारचं कलेक्शन बघते. अतिशय सुंदर आहे. अ, दिवाळीला जर तुम्ही काही खरेदीच्या अ, खरेदी करणार असाल प्रीमियममध्ये तर नक्की तुम्ही Darjee studio Sadashiv Peth Pune या ठिकाणी भेट द्या. लक्ष्मी रोडला आलात की अ, भेट द्यायला विसरू नका. इथे आल्याच्यानंतर कलेक्शन बघा आणि त्यानंतर ठरवा की तुम्हाला खरेदी करायची आहे की नाही. मला माहिती आहे तुम्ही इथे आलात की तुम्हाला हे कलेक्शन आवडणारच आहे शंभर टक्के.
हे प्युअर मल चंदेरीमध्ये आहे, लखनवी, आणि पूर्ण छान पूर्ण भरलेलं आहे आणि असे छोटे छोटे बुनके आहेत सगळीकडे ओव्हरऑल.
वाव. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
दुपट्टा पण असा छान मल प्युअर मलमध्ये आहे, प्युअर मल चंदेरीमध्ये आहे.
हम्म, हम्म.
हे कापड अगदी प्रीमियम आहे, म्हणजे हे तुम्ही सहसा कुठे बघणार नाही.
सॉफ्ट आहे.
हे तुम्ही इव्हन ऑफिसला पण काही फंक्शन्स असतील तुमच्या तर असं काही घालू शकता, घरात पूजेला घालू शकता.
हम्म, हम्म. सुंदर आहे, सेल्फमध्ये आहे आणि याच्यावरचं जे वर्क आहे सगळं हे हँडवर्क आहे, लखनवी वर्क. असे पॅटर्न तुम्हाला फक्त आणि फक्त Darjee studio Pune या ठिकाणीच बघायला मिळतील.
आणि फक्त खरेदीच नाही, तुम्ही स्टिचिंग पण आपल्याकडे करू शकता.
ओके, स्टिचिंगचे काय चार्जेस असणार आहेत आपल्याकडे?
त्याच्यामध्ये स्टिचिंगचे आपले विदाऊट लायनिंग पूर्ण ड्रेस असेल तर आठशे रुपये आहे. फक्त टॉपला लायनिंग असेल तर हजार रुपये आहे आणि विथ फुल लायनिंग असेल तर बाराशे रुपये आहे. मग त्याच्यामध्येच तुमची फॅशन, येस येस येस, हे फक्त lining with lining without lining एवढेच रेट आहेत.
ओके, म्हणजे मार्केटपेक्षा कमीच आहेत रेट. हम्म, हम्म.
बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीने.
कुठलाही पॅटर्न केला तरी चालतो.
येस येस.
ओके.
हे लिननमध्ये आहे, प्युअर लिनन जामदानीमध्ये, पूर्ण असंच पूर्ण त्याला योक दिलेला आहे आणि जामदानीचा दुपट्टा आहे पूर्ण, छान टॅसल्स आहेत त्याला पण.
हम्म, हम्म, हम्म. मस्तच.
ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहेत तुम्हाला.
हम्म, हम्म. आणि
आणि पूर्ण हे अडीच अडीच मीटर आहे, पूर्ण दुपट्टा सकट सगळं कापड अडीच अडीच मीटर आहे.
हम्म, हम्म. सुंदर आणि डिसेंट कलर वगैरे आहे याचा.
हे आपलं प्युअर माहेश्वरी सिल्क आहे, त्याला छान अशी जरी बॉर्डर दिली आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर ओढणीला पण अशी छान जरी बॉर्डर आहे आणि हे तुम्ही ऑफिस वेअर म्हणून पण वापरू शकता आणि एकदम सुदिंग आहे, तुम्ही समरमध्ये पण वापरू शकता.
मस्त आणि थोडंसं शाईन आहे याच्यामध्ये, सिल्की सिल्की आहे.
येस, हो, हे माहेश्वरी सिल्क म्हणजे एक धागा कॉटनचा एक धागा सिल्कचा असतो.
हम्म, हम्म. अच्छा.
सो एकदम हे सॉफ्ट आहे, फक्त कॉटन नाही आहे आणि फक्त सिल्कही नाही.
आणि मला वाटतं माहेश्वरीमध्ये असे प्रिंट येत नाहीत, पण आपल्याकडे दिसतं हे प्रिंट.
हो, येस, हो.
माहेश्वरीमध्ये नेहमीसारखं आपलं.
आणि किंवा मग माहेश्वरीमध्ये असेल तर असे बॉर्डर्स येत नसतात, मग काही काही वेळा तुम्हाला प्लेनच मिळतील, असंही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो इथं प्रिंट आणि बॉर्डर्स हे दोन्ही आपलं कॉम्बिनेशन आपण करून घेतलं.
ओके, म्हणजे हो, जरीच्या असे काठ दिलेले आहेत, जरीच्या याच्यामध्ये पण लाइनिंग आहेत.
येस, आणि इवन बाहेर तुम्हाला माहेश्वरी सिल्कला cotton base dupatta sorry bottom असते, पण आपल्याकडे ही माहेश्वरीचीच बॉटम आहे आणि ही सुद्धा अडीच मीटर आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. ओके, सिल्कमध्येच. हम्म, हम्म, हम्म. किती हेल्दी लेडीज असेल तर त्यांना परफेक्ट ड्रेस त्याच्यामध्ये होऊन जातो.
हो हो हो, येस.
हे प्युअर मोडाल सिल्कमध्ये आहे, गज्जी सिल्क म्हणतात त्याला.
हम्म, हम्म.
हे पूर्ण योकला पूर्ण भरलेलं काम आहे, बादला वर्क आहे पूर्ण अख्खं आणि असे पूर्ण असे फुलं आणि त्याच्यामध्ये पण बादला वर्क तुम्ही बघू शकता.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे ओव्हरऑल असंच आहे आणि हा सिंगल पीस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये काही काही पीसेस सिंगल पीसेस येतात डिझायनर पीस असल्यामुळे त्याच्यामध्ये.
ओके, हे डिझायनर कलेक्शन आहे.
येस, आणि याला जॉर्जेटची आपण दुपट्टा दिलेला आहे टॅसल्स.
ओके, आणि ह्या ती हम्म, हम्म. ओके, अशा प्रकारचे सुंदर सुंदर unique one lady one piece जर पाहिजे असतील, खरेदी करायचे असतील, स्टिच करून घ्यायचे असतील तर नक्कीच पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये असलेल्या दर्जी स्टुडिओला भेट द्या. तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर युनिक कलेक्शन लक्ष्मी रोडपेक्षा, मार्केटपेक्षा नक्कीच कमी रेटमध्ये, रिझनेबल रेटमध्ये खरेदी करता येणार आहे.
हा सॉफ्ट सिल्कमध्ये बनारसी पॅटर्न आहे. हा पूर्ण असाच भरलेला आहे. हा छान दिवाळीसाठी तुम्हाला एकदम खास अंगावर दिसेल असा पॅटर्न आहे.
हम्म, आणि रेड कलर एव्हरग्रीन असतो, कधीही छान दिसतो कुठल्याही पार्टी फंक्शन मध्ये.
त्यानंतर येस <laughs> त्यानंतर दुपट्ट्याला पण असे तुम्हाला पूर्ण ही जरीची बॉर्डर दिली आहे
हम्म, हम्म. नक्कीच बघू शकताय.
आणि पूर्ण ओव्हरऑल असे बुनके आहेत, परत छोटी छोटी फुलं आहेत.
हम्म, हम्म, हम्म. मस्त. आणि तुम्ही हे पीस लक्ष्मी रोडला गेलात तर तुम्हाला नक्कीच पाच साडेपाच हजारला मिळेल. मात्र तुम्ही इथे बघू शकताय सत्तावीसशे पन्नास रुपये रेट आहे, म्हणजे मार्केटपेक्षा नक्कीच कमी रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे सगळं कलेक्शन बघायला मिळणार आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि आपला हा जो व्हिडिओ बघून तुम्ही इथे आलात तर तुम्हाला प्लस टेन पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे आमच्या ऑडियन्सला.
येस, नक्कीच नक्कीच. <laughs> कॉटन कलेक्शनमध्ये जातोय.
हम्म, हम्म.
हे प्युअर कॉटनमध्ये पटोला बॉर्डर असलेले प्युअर कॉटन पीस आहेत आणि दुपट्टा पण पूर्ण छान असं भरलेला आहे टॅसल्स सकट.
ओके. हम्म, हम्म. हे पण पूर्ण अडीच मीटर.
हे पण पूर्ण अडीच अडीच मीटरच आहे कॉटन असलं तरी.
अच्छा. दुपट्टा, बॉटम, ओके.
दुपट्टा, बॉटम आणि टॉप हे तिन्ही तुम्हाला अडीच अडीच मीटर मिळेल.
हम्म, हम्म. याच्यामध्ये कलर ऑप्शन पण असतील.
कलर ऑप्शन पण आहेत. येस,
वाव, सुंदर, मस्त. आणि फक्त चौदाशे पन्नास रुपये प्राइस आहे. दर्जी स्टुडिओ पुणेमध्ये आला तर हो
हे तुम्हाला अगदी भाऊबीज आणि किंवा आता गिफ्टिंगला पण असे छान आहेत सगळे पीस.
हो, आणि आपल्या स्वतःसाठी घेऊ शकतो.
येस, हा पूर्ण हाकोबा चिकनमध्ये कॉटन पीस आहे.
हम्म, हम्म,
व्ही नेक त्याला व्ही नेक दिलेला आहे, मध्ये छोटी छोटी फुलं पण दिली आहेत आणि पूर्ण हँड पेंटेड दुपट्टा आहे दिलेला आहे.
हम्म. हँड पेंटेड, फार सुंदर.
पण सेम टोन अँड टोनमध्ये आहे, मोनोक्रोम म्हणतात त्याला.
हम्म, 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 हम्म. आणि सेल्फमध्ये बॉटम आहे.
आणि छोटीशी येस छोटीशी लेस पण आहे बॉटम दुपट्ट्याला.
हम्म, हम्म.
हे पण ह्याच्यामध्ये पण कलर मिळतील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अडीच अडीच मीटरच पूर्ण कापड मिळेल.
मस्त. आणि फक्त अठराशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे. आणि हा व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट मिळेल.
येस, हा पण पूर्ण हँडलूम कॉटनमध्ये आहे. मगाशी आपण हाकोबामध्ये व्ही नेक दाखवला, हा आपला हँडलूम प्लेनमध्ये व्ही नेकमध्ये पॅटर्न आहे आणि हे सुद्धा हँड पेंटेड दुपट्टा आहे याला सुद्धा. सो हाकोबा नसेल कोणाला हवा असेल तर असे पण पॅटर्न आपल्याकडे आहेत.
म्हणजे भरपूर ऑप्शन आहेत तुमच्याकडे, कलर, डिझाईन, पॅटर्नमध्ये.
येस, त्यातले आपण काही काही पीसेस आत्ता दाखवतोय, बाकीचं भरपूर व्हरायटी दुकानामध्ये असल्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा सगळ्यांनी.
हम्म, हम्म.
टॉपअप करतो त्याच्यामुळे तुम्हाला दर महिन्याला वेगवेगळे कलेक्शन नक्कीच बघायला मिळेल.
हम्म, हम्म.
प्युअर मल कॉटनमध्ये फॅब्रिक आहे.
ओके.
त्याचा टॉप आणि बॉटम आपली मल कॉटनमध्ये येईल, एकदम सॉफ्ट आहे.
हं, हं.
आणि दुपट्टा कोटा येईल, कोटा दुपट्टा आहे.
ओके.
हा पण पूर्ण अडीच मीटर आहे.
हं, हं, हं.
कोटा असला तरी एकदम सॉफ्ट आहे आणि प्युअर असल्यामुळे ते सॉफ्टनेस अजून छान आहे.
सॉफ्ट आहे. हं, हं.
गोल्डन अशी बॉर्डर दिलेली आहे.
अच्छा, मस्तच. तर त्याला गोल्डन बॉर्डर पण दिलेली आहे, म्हणजे दिसायला एकदम उठावदार दिसणार आहे. सिम्पल सोबर डिसेंट असा हा ड्रेस मटेरियलचा पॅटर्न आहे. ऑफिस वेअर मस्त.
आणि आपल्याकडे स्टिचिंग असल्यामुळे ह्याला जरी नेक पॅटर्न दिला नसला तरी आपण आपण इथे येऊन जे काही तुम्हाला पॅटर्न हवे असेल तरी नक्कीच शिवू शकतो ह्याच्यामध्ये.
बरोबर आहे. काय रेंजमध्ये जातो हा?
पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास. मस्त.
हा पण प्युअर कॉटनमध्ये आहे, एकदम मल कॉटनमध्ये तुम्ही हात लावून बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे. कोटा दुपट्टा आहे त्याला, व्ही नेकची लेस दिली आहे त्याला आणि त्याला खाली बॉर्डरला पण दामनला पण असं पूर्ण डिझाईन आहे कॉटनला आणि स्ट्राईप्स आहेत.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
उभ्या असल्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही, दिसायला छान दिसतात, एकदम डिसेंट पीस आहेत.
छान दिसेल. तर
हे प्युअर कॉटन कलमकारी, कलमकारी तर सगळ्यांना आवडतंच.
हं, हं. राईट.
सो कलमकारीमध्ये छान पीस आहेत आणि हे मल कॉटनमध्ये पूर्ण दुपट्टा आहे ह्याचा.
हं.
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर आहेत. बॉटम बॉट ओढणी ही नेहमी बॉटम आणि सलवार सॉरी टॉपची कॉम्बिनेशन असतं.
सगळं सुंदर कलेक्शन आहे, दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये आहे.
हे खादी कॉटनमध्ये जामदानी पीस आहेत.
ओके.
ओढणी पण त्याची छान आहे, टॅसल्स सकट. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत तुम्हाला.
ओके, बॉटम सेल्फमध्ये असणार.
बॉटम प्लेन आहे.
ओके, मस्त. असे सुंदर युनिक अगदी बुटीक कलेक्शन तुम्हाला ड्रेस मटेरियलचं खरेदी करायचं असेल तर नक्कीच तुम्ही Darjee studio Sadashiv Peth Pune या ठिकाणी भेट द्या. यांची ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. यातलं कुठलंही तुम्हाला ड्रेस मटेरियल आवडलं तर याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि दिलेल्या नंबरवर ऑर्डर प्लेस करू शकता.
हो नक्की. हे पण हँडलूम कॉटनमध्ये आहे, बघू शकाल एकदम असं दणकट कॉटन म्हणतात त्याला, असं जाड एकदम कॉटन आहे.
हम्म, टिकाऊ आहे. <laughs> म्हणजे ड्रेस आपण घालून कंटाळू पण तो खराब नाही होणार आहे.
येस <laughs> आणि त्याला छान योक दिलाय. येस.
छान आहे.
आणि हा कॉटन क्रश मध्ये तुम्हाला दुपट्टा दिलेला आहे प्लेन.
हम्म, हम्म, हम्म. आणि बॉटम असं सेल्फ असणार आहे प्लेन मध्ये.
हो हो येस. असे छोटी छोटी फुलं आहेत त्याला.
अच्छा.
हे पण पूर्ण विविंगच आहे, कॉटनमध्ये आहे, हँडलूम कॉटनमध्ये हे सुद्धा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याला छान गोल्डन कलरच्या स्ट्रिप्स दिल्या आहेत मध्ये जरीच्या आणि छान बॉर्डर पण दिली आहे दुपट्ट्याला.
हो.
ह्याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत तुम्हाला.
हम्म, आणि सेल्फमध्येच टेसल्स आहेत, अटॅच केलेले वगैरे नाही, धाग्यामध्येच विणलेले टेसल्स आहेत.
येस. हे सुद्धा मोनोक्रोमच आहे, सेम बॉटम सेम दुपट्टा आणि सेम कलरमध्येच टॉप.
हम्म, हम्म, हम्म.
हा प्युअर कॉटनमध्ये पिंटक्समध्ये दिलेला आहे.
पिंटक्स म्हणजे मीन्स मला
पिंटक्स म्हणजे हे ज्या लाईन्स दिसतात ना या कांथा वर्क टाईप केलेल्या, ते पूर्ण त्याला म्हणतात पिंट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फ्लोरल आहे, दुपट्टा पण एकदम सॉफ्ट कॉटनमध्ये आहे.
ओके. हम्म, हम्म. मस्त.
हां, ही बॉटम आहे आणि हे ऑफिस वेअर तुम्ही वापरू शकता.
हम्म.
हे खादी कॉटनमध्ये, खादी कॉटनला कोटा दुपट्टा दिलेला आहे आणि पूर्ण याचा योक पूर्ण भरलेला आहे.
हां, कशी बॉर्डर दिली दुपट्ट्याची, नाजूक दुपट्टा आहे.
येस, दुपट्ट्याला पण छान बॉर्डर दिली आहे.
हो,
प्राइसिंग बघितलं तर अगदी रिझनेबल आहे तुम्हाला छान.
रिझनेबल आहे. टेन पर्सेंट डिस्काउंट आहे आपल्या ऑडियन्ससाठी.
हा, याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट आहे नक्कीच.
<laughs>
कॉटनमध्ये बाटिक आणि फक्त प्लेन बाटिक नस नाही आहे, त्याला आपण योक दिलाय. एरवी आपण प्लेन बाटिकचे मटेरियल्स बघतो, पण ह्याला छान योक दिलाय आणि शिफॉनमध्ये दुपट्टा आहे,
ओके. हे सगळं हँड एम्ब्रॉयडरी आहे, हँडवर्क आहे पूर्ण इथे. मला वाटतं त्या लखनवी सारखा आहे ना, लखनवीचा सेम पॅटर्न आहे.
थ्रेड वर्क आहे पूर्ण. हो, येस,
आणि हा बॉटम दिलेला आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि होम वॉश करू शकतो याला.
हो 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 नक्कीच. तुम्ही मशीन वॉश पण करू शकता, कॉटनला काहीच इश्यू नाही, तुम्ही कॉटन मशीन वॉशमध्ये करू शकता.
हम्म, हम्म.
हे माहेश्वरी कॉटन सिल्कमध्ये मटेरियल्स आहेत. आपण मगाशी जे बघितले प्युअर माहेश्वरी सिल्कमध्ये बघितले, हे माहेश्वरी कॉटनमध्ये आहेत आणि खूप सॉफ्ट आहे, बघू शकाल.
अच्छा. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. माहेश्वरीमध्ये अशा प्रकारचे प्रिंट पॅटर्न मी पहिल्यांदा बघते.
ओके.
हम्म, हम्म, हम्म.
आणि छान त्याला आणि पूर्ण याचा पण दुपट्टा बघाल तर पूर्ण अडीच अडीच मीटर पूर्ण कापडामध्ये पण तुम्हाला प्रिंट्स कलर्स भरपूर मिळतील.
नेहमी मी काठपदर सिल्क वगैरे. अ, अशा प्रकारचा हा बॉटम आहे कॉन्ट्रास्टमध्ये, सुंदर कलेक्शन.
मध्ये परत अगेन जामदानी पॅटर्नच आहे हा पण, त्याला छान मस्त योक दिलाय, पूर्ण ओव्हरऑल असे बुट्टे आहेत.
हम्म, हम्म. मस्त प्रिंट आहे.
हो, ही प्रिंट आहे आणि कोटा दुपट्टा दिलाय त्याचा.
अच्छा, मस्त. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यात पण कलर तुम्हाला मिळतील.
हो, ह्याला पण अशी लेस बॉर्डर वगैरे दिलेली आहे.
हो,
सुंदर सॉफ्ट आहे. रेंज अगदी पण तेवीसशे पण.
तेवीसशे पन्नास. हे आपलं प्रीमियम कॉटन आहे पूर्ण, तुम्ही कितीही वर्ष वापरलं तरी ह्याला काही होणार नाही.
अच्छा.
सो तुम्ही अगदी बिंदास्त हे सगळं वापरू शकाल.
हम्म, हम्म, हम्म.
Pure cotton Jaipuri Jaipuri cotton म्हणतो आपण त्याला, तसे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पण प्रिंट्स कलर्स तुम्हाला भरपूर मिळतील आणि ह्याची रेंज फक्त आपल्याकडे हजार रुपये आहे. हजारापासून आपल्याकडे मटेरियल स्टार्ट होतात कॉटनमध्ये.
अच्छा, कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
हो हो अगदी.
ओके, विश्वासानं तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. बघू शकताय स्टार्टिंग हजार रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन यांच्याकडे पाहायला मिळेल. हजार रुपयापासून अगदी प्रीमियम क्वालिटीचे तुम्हाला ड्रेस मटेरियल पाहिजे त्या रेंजमध्ये, पाहिजे त्या सिल्कमध्ये तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील. लवकरात लवकर या दिवाळीची शॉपिंग लवकरात लवकर करा. यांच्याकडे स्टिचिंगची फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. तुम्हाला इथे सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ड्रेस पण स्टिच करून मिळतील. सो फटाफट या, व्हिजिट करा. येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा.
पण मटेरियल सगळे बघून झाले, म्हणजे बऱ्यापैकी दाखवून झाले.
राईट.
आता आपण साड्यांकडे जाऊ. हा पहिला प्रकार आपण दाखवतोय प्युअर सिल्क हँडलूममध्ये कलांजली पैठणी आहे.
तर
पदर बघू शकाल त्याचा.
एकदम रेड कलर मस्त आणि हा भरजरी पदर, फारच सुंदर.
येस, प्युअर सिल्क हँडलूम आहे, अगदी गॅरंटी आहे तुम्हाला, प्युअर सिल्क मार्क असलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो. अच्छा, सिल्क मार्क आहे याला.
हो, सिल्क मार्क आहे.
फार सुंदर. आणि मोरं बघू शकताय, मस्त मोरं दिलेले आहेत. सुंदर असा हा हँडलूम पैठणीचा पॅटर्न आणि कलर. याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे.
भरपूर भरपूर. ह्याची अठरा पाचशे.
ओके, आणि प्लस टेन पर्सेंट डिस्काउंट आपल्या ऑडियन्ससाठी.
हो, ही आपली कॉटन सिल्कमध्ये कल्याणी गडवालमध्ये साडी आहे.
ही से टोन अँड टोन आहे सेल्फमध्ये.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर मिळतील.
वाव, मस्तच.
या कधीही तुम्ही घेतल्या तरी ते सुंदरच दिसतात साड्या.
हम्म, हम्म, हम्म. एकदम ट्रेडिशनल पॅटर्न आहे साडीचा.
येस,
मस्त भरजरी साडी आहे आणि मला वाटतं सोळाशेच्या रेंजमध्येच आहे.
सोळाशेच्या रेंजमध्ये आहे.
अगदी रिझनेबल, सगळ्याला परवडेल अशा रेंजमध्ये आहे.
त्याच्यामध्येच कल्याणी कॉटन सिल्क गडवालमध्येच ह्या कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
हम्म, हम्म.
कॉन्ट्रास्टमध्ये पण तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आहेत, कलर ऑप्शन्स.
ओके, खरंच फार सुंदर पॅटर्न आहे, मस्त.
हा पूर्ण असं भरलेला पॅटर्न आहे.
सोळाशेच्या रेंजमध्ये आणि अशा प्रकारची सुंदर ट्रेडिशनल साडी तुम्हाला दर्जी स्टुडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये हा स्टुडिओ आहे. तुम्हाला जर यायचं असेल खरेदीला तर तुम्हाला नक्की या शॉपला व्हिजिट करा. हे शॉपचा डिटेल Address वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे, ट्रेडिशनल आहे, सुंदर नाजूक अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये किती कलर मिळणार आहे?
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत, म्हणजे किमान सात ते आठ कलर तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये मिळेल.
एनी टाइम बघायला मिळते कॉन्ट्रास्टमध्ये, सेल्फमध्ये.
येस येस. ही पण अशी सुंदर पूर्ण भरलेली सेमी सिल्कमध्ये मोर दिलेले, मोर काठाला मोर आहेत, मोर पैठणी म्हणतात त्याला.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म.
मोर पैठणी गडवालमध्ये येईल ही.
कॉम्बिनेशन युनिक आहे. सहसा ब्लॅकचं कॉम्बिनेशन कुठल्याही साडीला येत नाही, पदराला किंवा काठाला, मात्र आपल्याला या साडीमध्ये बघायला मिळतंय.
हो, येस. आणि
युनिक कलर कॉम्बिनेशन आपल्याला दर्जी स्टुडिओमध्ये पाहायला मिळतील, खरेदी करता येतील. अगदी मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये साड्यांचं कलेक्शन असणार आहे. काय रेंजमध्ये जाते ही साडी?
ही चार नऊशे.
चार हजार नऊशे रुपये सेमी सिल्कमध्ये.
ही सेमी सिल्कमध्ये.
मस्त.
आणि सेमी सिल्क म्हणलं तरी तुम्हाला बघू शकता एकदम सॉफ्ट आहे तुम्हाला.
हो, सॉफ्ट आहे, सॉफ्ट, लाईट वेट, ओरिजिनलचा फील येतोय साडीला बघून.
येस
बरेच लोक हे ओरिजिनल म्हणून पण विकतात.
येस, हो. हा पूर्ण असं जाल पॅटर्नमध्ये पूर्ण भरलेला बनारसी सिल्कमध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कलर बघू शकाल, असे कलर्स जनरली पटकन मिळत नाहीत साड्यांमध्ये.
बरोबर. अगदी पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला जाल डिझाईन बघायला मिळेल. सुंदर असा हा एकवीसशे पन्नास रुपयाच्या रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन यांच्याकडे पाहायला मिळणार आहे.
येस
आपण रेड, राणी कलर आपण नेहमीच बघतो बनारसीमध्ये, मात्र काहीतरी वेगळं हटके पाहिजे असेल तर दर्जी स्टुडिओमध्ये या, तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन खूप सुंदर या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
येस, वेगळा हटके. ही प्युअर टसर सिल्क आहे, हँडलूममध्ये आहे आणि पूर्ण हँड पेंटेड आहे ही.
हम्म, हम्म, हम्म. हँड पेंटेड आहे.
Yes yes, hand painted सा साडी आहे, प्युअर टसर सिल्क आहे.
wow. हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर आपण तुम्ही इथे बघू शकाल हा सिल्क मार्क आहे याला,
अच्छा, सिल्क, ओके, सिल्क मार्क असलं, हां हां, सिल्क चान्सेस नाही आहे.
असा सिल्क मार्क येतो. प्युअर silk असल्यामुळे फसवण्याची काही चान्सेस नाही आहेत.
हो हो हो. सिल्क चार सॉरी आठ हजार पाचशेच्या रेंजमध्ये सुंदर व्हरायटी.
आठ हजार पाचशे. येस, हा व्हिडिओ बघून आलात तर नक्कीच तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट मिळेल.
Thank you.
Yes, आणि दिवाळी स्पेशल ऑफर आहे दहा टक्के डिस्काउंटची. सो दिवाळीपर्यंत नक्की या आणि दहा टक्के डिस्काउंटची ऑफरची नक्की लाभ घ्या.
मस्त.